नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Bhagat, Nick Bhagat and Farms, आज पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. आज आपण बोरच्या फार्मवरती आहे. सागर खलाटे सरांचा फार्म आहे, तालुका फलटण, जिल्हा सातारा, ॲट पोस्ट खुंटे. तर सरांकडे कमीत कमी एक सर टोटल ॲनिमल्स किती आहेत आपले?
92 लहान.
टोटल लहान आणि मोठे, लहान मोठे मिळून 92 ॲनिमल्स आहेत फार्मवर. बऱ्यापैकी लहान पिल्लं आहेत, मोठ्या फिमेल्स आहेत. तर पूर्ण माहिती आपण सागर सरांकडून घेऊया की फार्मचं नियोजन कसं आहे, त्यांचं विक्रीचं नियोजन कसं आहे, चाऱ्याचं नियोजन कसं आहे, मेडिसिन मॅनेजमेंट काय आहे. आणि तुम्हाला जरी बोरबद्दल काय अधिक माहिती पाहिजे असेल तर सागर सरांचा नंबर तुम्हाला व्हिडिओच्या खाली दिसतोय. तर नक्की एकदा सरांना फोन करू शकता, बोरबद्दल अधिक माहिती घेऊ शकता. किंवा बोरमध्ये कुणाला नवीन फार्म स्टार्ट करायचा असेल, लहान पिल्लं पाहिजे असतील किंवा माद्या पाहिजे असतील तरी सागर सरांना तुम्ही फोन करू शकता, ते नक्की तुम्हाला अवेलेबल करून देतील. त्यासकट फार्मचं नियोजन, चाऱ्याचं नियोजन, पावसाळ्यामध्ये काय नियोजन करायचं, उन्हाळ्यामध्ये काय नियोजन करायचं, ह्याच्याबद्दलही त्यांचा खूप चांगला अनुभव आहे. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तेच आपण त्यांच्याकडून विचारून घेऊया की कसं ते फार्मचं नियोजन आणि विक्री नियोजन कसं करतात. सागर सर नमस्कार.
नमस्कार
सर. बोरचे ॲनिमल्स, बोरमध्ये भरपूर नाव आहे, कुणाला म्हणजे तुमची इंट्रोडक्शनची गरज नाही आहे बोरमध्ये, तरी पण जर कुणी नवीन चेहरे असतील आणि त्यांना सागर खलाटेंबद्दल थोडी माहिती द्या की फार्मवरती यायचं असेल आणि सागर खलाटे सरांचा आत्तापर्यंतचा बोरचा प्रवास, त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या सर.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव सागर दिलीप खलाटे. आमच्या शेळी फार्मचं नाव Samruddhi Boer goat farm, at post Khunte, taluka Phaltan, जिल्हा सातारा.
ओके.
आमचा शेळी फार्म आम्ही साधारण 15 ते 16 वर्ष झालं चालू केला आहे. मी निमकरांकडं साधारण 18 वर्ष सर्व्हिस केली आहे शेळी पालनाविषयी, म्हणजे आपल्याला शेळी पालनाविषयी अधिक माहिती आहे.
ओके, 15 ते 18 वर्ष निमकर फार्म्समध्ये सर्व्हिस केली आहे. तिकडे किती ॲनिमल्स आपण हँडल करत होतो सर?
साधारण आपण जे त्यांचा सेटअप होता, जे इन्शुरन्स गावावरून फलटण शहरामध्ये त्यांनी जे शिफ्टिंग केला त्यावेळेस आपण साधारण 1250 ॲनिमलपासून आपण ते मॅनेजमेंट केलं.
ओके, 1250 ॲनिमल्स हँडल केले आहेत. तर याच्यावरूनच कळेल की आपल्या सरांचा टोटल एक्सपिरियन्स किती आहे. आणि कंप्लीट 18 वर्ष इतक्या मोठ्या म्हणजे आपल्या वयाच्या 18 वर्ष त्यांनी फक्त शेळी फार्म हँडल करण्यात घालवले आहेत. आता सरांनी पूर्णपणे स्वतःचा फार्म मॅनेज करता सर तुम्ही?
हां.
पूर्णपणे स्वतःचा फार्म मॅनेज करतात. आणि टोटल ॲनिमल्स किती सांगितले सर आपले?
आत्ता आपल्याकडे 92 ॲनिमल आहेत टोटल, लहान मोठे ॲडल्टमध्ये शेळ्या आणि जे 6 महिने ते 1 वर्ष वयोगटाचे जे पिल्लं आहेत असे मिळून टोटली साधारण 92 ॲनिमल आहेत आपल्यापाशी.
आणि 92 ॲनिमल आहेत. तर आपण फक्त बोरमध्येच काम करतो सर, बाकी कुठले ॲनिमल्स नाही?
हा, आपण आत्ता तर सर्व बोरमध्येच काम करतो.
ओके
आपल्याकडे सगळ्या 100% बोर लाईनच्या शेळ्या आहेत.
ओके. आपल्याकडे फक्त फुल ब्लड किंवा फक्त बोरमध्येच आपण काम करतोय.
हां, म्हणजे आपल्याकडं फर्स्ट जनरेशन किंवा सेकंड जनरेशन या सर्व फिमेल स्टॉक आपल्यासाठी ब्रिडिंगचा अवेलेबल आहे.
ब्रिडिंगचं अवेलेबल आहे. आणि सर, जर कुणाला नवीन फार्म स्टार्ट करायचा असेल आणि त्यांना कुठल्या माद्या पाहिजे असतील किंवा नर पाहिजे असेल तर आपण समृद्धी फार्म अवेलेबल करून देऊ शकते का सर?
हा, 100% जे आपल्यापाशी ज्या चांगल्या क्वालिटीचे जे ब्रीड आहे म्हणजे मदर स्टॉक, त्याच्यापासून जे होणारं प्रोडक्शन आहे ते आपण कस्टमरला देऊ शकतो चांगल्या क्वालिटीचं नर किंवा मादी.
हां हां. नर किंवा मादी. आपल्याकडे सर तुमच्या फार्मवरती बोरचं एक पिल्लू जन्मता वेट काय असतं सर त्याचं?
साधारण शेळी वेल्याच्या वेळेस तिचं पिल्लाचं संख्या ट्विन्स का सिंगल यावर डिपेंड राहतं. साधारण ट्विन्समध्ये आपल्याकडं बर्थ वेट साधारण 4.2 ते 4.8 पर्यंत राहतं आणि सिंगलमध्ये 5 ते 5.5 किलो असं राहू शकतं.
ओके ओके. अच्छा, जर सिंगल किडिंग झालं तर 5 ते 5.5 किलो आणि जर ट्विन्स झाले तर पर पिल्लाचं वजन 4 किलो ते 4.5 किलो राहतं.
हां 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 4 किलो ते 4.5 किलो.
त्याच हिशोबाने आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की जेवढे ॲनिमल्स सरांच्या फार्मवरती आहेत सगळे ॲनिमल्स हेल्दी आहेत, डिझीज फ्री, म्हणजे कुठलाही ॲनिमल्स असा तुम्हाला आजारी दिसणार नाही की ज्याला काही कोण लंगडतंय, कोणाला काही अंग म्हणजे हेल्दी नाही आहे, कोण चारा खात नाही आहे, असा एकही ॲनिमल तुम्हाला भेटणार नाही. आणि प्रत्येक ॲनिमलबद्दल जर तुम्हाला माहिती किंवा तुम्हाला काही चेक करायचं असेल ॲनिमल्स कसे आहेत, तर फार्मवरती नक्की एकदा व्हिजिट करा. ॲट पोस्ट खुंटे, तालुका फलटण, जिल्हा सातारा. बोरबद्दल आपण अजून माहिती घेणार आहे सरांकडून की बोरचे ॲनिमल्स यांना काही वेगळा चारा लागतो का आणि त्यांचं वेट गेन एवढं का होतं आहे सर?
का नाही, असं काही बोरला तुम्ही वेगळा चारा देऊ शकत नाही. जे आपण रेग्युलर जे चारा, जो हिरवा चारा म्हणजे सपोज त्यांना मक्का असेल, कडवळ असेल किंवा CO4, मेथी ग्रास, शेवरी, सुवाबळ किंवा तुती असा जे रेग्युलर जे हिरवा चारा असतो हा तुम्ही शेळ्यांना यूज करू शकता किंवा देऊ शकता.
हां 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 हां. ओके.
किंवा ड्राय चाऱ्यामध्ये तुमच्याकडं द्विदल पिकं जे म्हणतात बाबा, जेणेकरून तूर बुसकट असतं किंवा सोयाबीन बुसकट असतं, हरभऱ्याचं बुसकट असतं, असे जे द्विदल पिकं जे निघतात ते शेळ्यांना आपण ड्राय चाऱ्यामध्ये देऊ शकता.
हां हां हां.
शेळ्यांना वजनाच्या 2% ड्राय मॅटर हे हवे असतात, त्यामुळे शेळ्या चांगल्या हेल्दी राहतात.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ.
पण असं काही नाही आहे की आपण त्यांना कुठला वेगळा चारा देतोय आणि त्याच्यामुळे त्यांचं वजन वाढवतोय.
हा नाही, शेळ्यांना वेगळा चारा म्हणजे तुम्ही जर कॉन्सन्ट्रेटमध्ये खुराकामध्ये जर बघायला गेलं तर ते तुम्ही पर शेळीला साधारण 1 ते किलोच्या, सॉरी, अर्धा किलो ते 600 ग्रॅम अशाप्रमाणे त्यांना तुम्ही खुराकामध्ये ग्राउंडनट केक म्हणजे शेंगदाणा पेंड असते, गोळे पेंड असते किंवा कॅटल फीड असं आपण त्यांना तिन्हीचं मिश्रण करून ते पर ॲनिमलला 600 ग्रामच्या रूपानं ते ॲनिमलला 2 टाईम आपण डिवायडेशन करून देतो.
हां. बरोबर.
म्हणजे सकाळी एकदा 8:30 वाजता आणि संध्याकाळी 5:30 वाजता.
ओके. आता मित्रांनो, तुम्ही जे बघताय की जे काही डिटेल्स सर देत आहेत ते म्हणजे जे काही प्रश्न आपण त्यांना विचारतोय आणि ज्या डिटेलमध्ये ते उत्तरं देत आहेत ह्याच्यावरूनच आपल्याला कळतं आहे की हा 18 वर्षाचा जो एक्सपिरियन्स आहे, परत स्वतःचे फार्म आहे त्याच्यामध्ये 92 ॲनिमल्स हँडल करतायत, तर ह्याच्यावरून आपल्याला कळतं आहे की किती क्लोजली त्यांनी अभ्यास केला आहे. आणि प्रत्येक गोष्ट जर आपल्याला फार्मबद्दल जास्त नॉलेज पाहिजे असेल तर मला वाटतं आहे एकदा नक्की हा व्हिजिट करण्यासारखा फार्म आहे. मी फार्मबद्दल अजून भरपूर प्रश्न विचारणार आहेत, पण तुम्हाला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला अजून सरांचे व्हिडिओज बघायचे असतील तर नक्की कमेंट करा. कमेंट करून सांगा की आपल्याला सागर सरांचे अजून व्हिडिओज पाहिजेत किंवा तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंट करा. व्हिडिओ जर इथपर्यंत बघितला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. सागर सर, धन्यवाद.
नमस्ते.